कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नमस्कार मित्रांनो, मिशन पोलीस भरती दोन हजार पंचवीस मध्ये आपलं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मिशन पोलीस भरती दोन हजार पंचवीस चे एक्झाम पॅटर्न कसे आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक विद्यार्थी जो पोलीस भरतीचा फॉर्म भरतो त्याला असं वाटतं की मी पोलीस व्हावं. मी पोलीस होण्यासाठी काय केलं पाहिजे हे सर्वप्रथम स्वतः अनालिसिस केलं पाहिजे. आपण आपल्या मनाला सांगितलं पाहिजे की जर मला पोलीस व्हायचं असेल तर मला काय केलं पाहिजे. जे आपल्या डोक्यात छोटे छोटे डाऊट आहे ते सर्वप्रथम काढून टाकलं पाहिजे. जसे की मी होणार का, मला पळता येईल का, माझा अभ्यास होईल का, भरती भरपूर हार्ड असेल, असे भरपूर काही छोटे छोटे डाऊट असतात. ते डाऊट सर्वप्रथम आपण बाहेर काढला पाहिजे, डोक्यातून बाहेर काढून टाकलं पाहिजे. सगळ्यांच्या एकाने त्यावरती विचार करा, विचार विनिमय करा आणि तुम्हाला काय करायचे, तुम्हाला कुठे फॉर्म भरायचे, तुम्हाला कुठे भरतीला उभं राहायचे ते तेच उभा राहा. गायडन्स फार महत्वाचे आहे. जर चांगलं गायडन्स असेल तर तुम्हाला वाटलं योग्य आहे ते नक्कीच करा. तर मित्रांनो, time and tide wait for none. काळ आणि वेळ हे कुणासाठी थांबत नाही. त्यामुळे जिद्द ठेवा, जीवनात काय तरी करून दाखवण्याची जिद्द असला पाहिजे. त्यासाठी मेहनत करावंच लागेल. पोलीस होण्यासाठी जो कष्टाला त्याचं भांडवल मानतो तोच पोलीस होतो. हे लिहून ठेवा मित्रांनो. ते तीन चार महिन्यात जे तुम्ही करणार आहे ते तुमचे तीस ते चाळीस वर्ष सुखात जाणार आहे. मार्क माय वर्ड्स, लिहून घ्या मित्रांनो. जर हे तीन चार महिना भयंकर मेहनत केला, भरपूर कष्ट केला तर तुमचे तीस चाळीस वर्ष आरामात जाईल. विद्यार्थी मित्रांनो, चला पाहूया दोन हजार पंचवीस ते एक्झाम पॅटर्न कसे आहे. हे बघा, हे विभाग नाव आहे, एकूण प्रश्न आहे, एकूण गुण आहे आणि त्याला असलेले कालावधी. तर सर्वप्रथम बघू शकता गणित आहे. गणित पंचवीस प्रश्नाचे गणित असणार आहे आणि त्याला पंचवीस गुण असणार आहे. त्यानंतर बौद्धिक चाचणी, त्याला पंचवीस प्रश्न आहेत आणि पंचवीस मार्क आहेत. त्यानंतर मराठी व्याकरण, ते पण पंचवीस प्रश्नाचं आहे आणि त्याला पण पंचवीस गुण आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, ते पण पंचवीस प्रश्न आहे आणि त्याला पण पंचवीस गुण आहे. म्हणजे एकूण शंभर प्रश्न असणार आहे आणि शंभर प्रश्नाला शंभर गुण आहे. म्हणजेच प्रत्येक प्रश्नाला एक मार्क. प्रत्येक प्रश्न फार महत्वाचे, प्रत्येक प्रश्न विचार करून, प्रत्येक प्रश्न चांगल्या पद्धतीने विचार विनिमय करून सोडवलं पाहिजे. तर मित्रांनो, टोटल यानी की एकूण शंभर प्रश्न असणार आहे आणि त्याला किती गुण आहे तर शंभर गुण आहे. शंभर प्रश्नाला शंभर गुण म्हणजेच प्रत्येक प्रश्नाला एक मार्क आहे.
तर त्याला टाईम आहे, वेळ आहे नव्वद मिनिट, नाईन्टी मिनिट. तर याला काही निगेटिव्ह मार्क नाही. जे आलेली संधी आहे, जे चालून आलेली संधी आहे, या संधीची सोनं करण्याची ताकद तुमच्या हातात आहे, तुमच्या मनगटात आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही भरपूर क्लासेस अटेंड करता. How to solve the maths, Marathi व्याकरण कसे सोडवायचे, बुद्धिमत्ता चाचणी कसे सॉल्व्ह करायचे, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीचे अभ्यास कसे करायचे, या सगळ्याबद्दल तुम्हाला भरपूर काही नॉलेज देतात. आता तुम्ही ट्रेनिंग सेंटरला जाता, म्हणजेच प्रतिष्ठानला जाता, मित्रांमध्ये डिस्कशन करता, पण सगळ्यासोबत तुम्हाला अजून एक गोष्टीची फार महत्त्वाची असते, ते म्हणजे इन्स्पिरेशन, मोटिवेशन. ते इन्स्पिरेशन आणि मोटिवेशन माझ्या चॅनलकडून तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करा. धन्यवाद.